तो मागील अनेक ऐंशीच्या अगोदर पासून तो तिथं पंचरंगी धम्मध्वज लावण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं पंचरंगी ध्वज सुद्धा तिथला कुणी कुणालाही हात लावता येणार नाही, कारण जिथं बौद्धांचं अ, अस्तित्व असेल तिथं पंचरंगी ध्वज हा निश्चितपणाने राहणार आहे, कारण ती आमची अस्मिता आहे, तो आमचा स्वाभिमान अभिमान आहे, आमच्या धम्माचा तो एक अ, ऊर्जा देणारा ध्वज आहे. त्याच्यामुळे तो ऐंशीच्या अगोदर पासून तो ध्वज सुद्धा त्या ठिकाणावर अस्तित्वात आहे.
सध्या महसूल प्रशासनाने त्यावर काय ऍक्शन घेतलेली आहे, काय कारवाई केली?
महसूल प्रशासनाने सध्या जमीन मोजणीसाठी म्हणजे त्या ठिकाणावर काही दडपशाहीचा प्रकार तिथं दिसून येत आहे, परंतु आम्ही तहसीलदार मॅडम यांना विनंती करून तो प्रकार तिथला सध्या म्हणजे आम्हाला आश्वासित केलं की आम्ही मोजणी करणार नाही, तुमच्याकडे जे कागदपत्र असतील, जे पुरावे असतील ते तुम्ही सादर करावेत, त्यानुसार आम्ही ते पट्टे तुमच्या नावे करून देऊ.
भंतेजी, त्या ठिकाणी प्रदूषित होत असल्यामुळे काय वाटतंय काय?
अ, तसंही निश्चितपणाने म्हणजे असू शकते, आम्ही विश्वासपूर्वक तसं सांगू शकणार नाहीत, परंतु जिथं जिथं जर बौद्ध समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरण्याची आमची पूर्व तयारी आहे. प्रशासनाने म्हणजे जे काही आमचे गायरान धारक त्या ठिकाणावर उपजीविका भागवत आहेत त्यांच्यावर अन्याय होणार नाही याची माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी सुद्धा अ, नोंद घ्यावी. तहसीलदार मॅडम असतील, उपविभागीय अधिकारी असतील यांनी सुद्धा म्हणजे तशी अ, नोंद घ्यावी आणि गायरान पट्टे धारकांना त्यांनी सहकार्य करावं. धार्मिक भावना दुखावणार नाहीत. आमचा विषय म्हणजे धार्मिक वळण त्याला लागावं हा मु- मुळातच नाही, परंतु जिथं जर अन्याय अत्याचार होत असेल तर त्या ठिकाणावर मात्र आम्ही सर्व ताकदीनिशी उभं राहू. मग तिथं आम्ही आमच्या जीवाची सुद्धा पर्वा करणार नाही.
बरं.